अ, माझं नाव उद्देश विजयकुमार माने, डबेवाडी. अ, माझं सदर क्षेत्र डबेवाडी गावामध्ये सहा एकर आठ गुंठे आहे. आम्ही सलग चार पिढ्या आम्ही तिथं वास्तव्य करत आहे आणि आत्ता सध्या आहे. आजच्या तारखेपर्यंत आम्ही तिथं आमचा स्वतःचा कब्जा आहे. सदर त्या जमिनीमध्ये आमच्या वाडवडिलापर्यंत आमची नावाची नोंद आहे आणि आ, प- गे गेल्या महिन्यापर्यंत ती नोंद होती. पण काही उपद्व्यापी लोकांनी त तहसीलदार साहेबांनी काही चुकीच्या नोंदी ह्या धरण्यात आलेल्या आहे.
तहसीलदार साहेब त्याच्याबरोबर दुसरं कोण? तहसीलदार साहेब,
तहसीलदार साहेब, अजून अ, मंडल अधिकारी, काही राजकीय व्यक्ती, त्या व्यक्तींच्या दबावामुळे स्थानिक राजकीय व्यक्ती त्यांनी नावाची आमच्या नोंद कमी करून सदर क्षेत्र विक्री करण्यास परवानगी देण्याची ही यांची आत्ता हालचाल सध्या चालू आहे.
स्थानिक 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 राजकीय व्यक्ती, मग त्यामध्ये नोंद झाली का त्यांची?
आत्ता नोंद ही प्रलंबित आहे आणि त्या नोंदीसाठी ही नोंद होऊच नाही आणि आमची जी नोंद कमी करण्यात आलेली त्या नोंदी आहे तशी आमची नावे लावण्यात यावी यासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहे आत्ता.
उपोषणाला कुठं बसलाय?
उपोषणाला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर ऑफिसच्या समोर बसलेलो आहे.
बरं, यामध्ये तहसीलदार साहेबांना तुम्ही भेटला का?
तहसीलदाराला आम्ही भेटलेलो, वारंवार त्यांना सांगितलं होतं की तुम्ही अ, नोटीस वगैरे न देता आमच्या नावाची नोंद कशी तुम्ही ही केली, पण त्या संदर्भात त्यांनी कोणत्याही प्रकारचा त्यांचा काय प्रतिसाद मिळालेला नाही.
जमीन कशाला त्यांनी घेतली ती? कशाला घेणार?
जमीन आता त्यांनी काय ती विक्री चाललेली आहे. एक अ, राजकीय पक्षाचा एक नेता आहे, तो राजकीय आमच्या गावातीलच एक व्यक्ती आहे सागर जयसिंग देवरे म्हणून, तो ब्रोकर व्यक्ती आहे आणि त्याने आणि सं संस्थेचा एक अ, सारंग चौंडे म्हणून आहे.
कोण आहे राजकीय पक्षाचा नेता कोण आहे?
दोघांच्या संगनमतानं एक अडीच कोटीचा व्यवहार ठरला आहे आणि त्याच्यामध्ये राजकीय वलय हे शंभर टक्के असणार आहे
बरं, ठीक, मग त्या तुमचं आमरण उपोषण.
आणि त्याच्यामुळं आम्ही आमर आमरण उपोषण करत आहे. आम्हाला न्याय हा मिळालाच पाहिजे.